आम्ही मोले पंचायत क्षेत्रातल्या कादोमळ या गावात असा ज्या गा गावात काजोमाळा गावसून दोन तीन किलोमीटरच्या अंतराचे जी असा ते नयेत मोठ्या प्रमाणात हंगा रेती काढली वात पर परराज्यातील कामगार हाडून हंगा रेती काढता आणि मोठ्या प्रमाणात ते बेकायदेशीर रित्या तेजी हंगा दोरां काम चालू असा ही जी रेती काढता ती हंगा बाहेर गिरयका खातीर घालता आणि मोठ्या प्रमाणात हंगा दिसातल्या दोन तीन चार चार पाच ट्रक असे वाहतूक जाता जे पर राज्यातील कामगार असा ते हाडून हंगा द आणि ते काम कामगार पहिले असा की ते हंगा येता रावता जेवता खाता रेती काढतात वाटार कुळे पंचायत क्षेत्रात मोले पंचायत क्षेत्रात येतात आणि कुळे पोलीस स्थानक ह्या वाटारात पूण पण बाकीकडे सगळे कडेन रेती जी व्यवसाय असा तो बंद असा पण काजुमळ गावात ह्या गावात मोठ्या प्रमाणात हंगा रेती व्यवसाय चालू असा बेकायदेशीरित्या रेती व्यवसाय चालू असा कोण तो अन्न बीन असा पण सध्या हा थोडेच कामगार आम्हाला आज आम्ही जे पाणी करतात त्यांना थोडेच कामगार मेले आसा हा रेती मोठ्या प्रमाणात काढून वर आसा आणि जवळ जवळ एक दहा ट्रिपी तरी जातल सगळ्या हा हाडून त्यांच्यानी आसा हेवटेन तेवटेन संपूर्ण जो नदीचं परिसर असा त्या परिसरात मोठ्या प्रमाणात हा रेतीचा व्यवसाय बेकायदेशीररित्या चालता